नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
ए भाई,
आणि जस्ट आता आपण आलेलो आहोत, हे बघा Arnala Beach. हे बघा सुकट बिकट आहे, याला घेऊन आलोय. हा बघा मित्र, मित्रांनो फिरतोय. स्वप्नीलला हे हाय कर. स्वप्नीलला जस्ट मज्जा. उंट तो एकदम मस्त थंड थंड एकदम गारगार हवा सुटले. जस्ट आता आम्ही आलो, दोघंच आलोय. बोलो टाइमपास काय नव्हता घरी म्हणून जस्ट आलोय. आणि बघा, अरे दिस is सुकी सुकी मच्छी, वाव एकदम. हा स्वप्नीलला लाजतोय थोडा तो, नाहीतर चालू असतो तो कधी ना कधीतरी. हसतोय एकदम, स्माईल तर बघा एकदम चॉकलेट वाय जस्ट.
हा हा टाकणार आहे.
पण काय तुझं म्हणणं काय आता? बघ ना भेंड, तुला घेऊन येतोय, कोणासोबत फिरायला घेऊन यायचं कुणाला तरी, तुझ्यासोबत आलोय. हा तो काय बघा ना जरा, हे बघा इकडे बोट वगैरे.
चल गाडीतच जाऊन बघ.
आता ह्याला गाडीत बसायचं, इथे ऊन लागलाय, तुम्हाला दाखवतो तुम्हाला पुढचा.
जाम म्हणला.
बघा उंट, अरे राजस्थानवरून इकडे घेऊन आले वाटतं. जरा असं काय विरारचे उंट आहेत काय. बाहेर एवढा ऊन आहे ना की आम्ही गाडीत येऊन चुपचाप बसलोय, एवढा ऊन पडतोय हीट पूर्ण.
फोन आला. बोल. हॅलो
पण काय काय टाइम फिरायला आलोय,
हॅलो हॅलो. अरे नाही नाही, जेवायला येतोय, जेवायला येतोय घरी.
जेवायला नको, पोट भरलाय आमचा.
इकडे आलेलो, विरारला आलेलो जरा. नाही नाही नाही, येतोय येतोय.
तो सूरज सोबत नाही आलेला काकी,
<laughs> चल आलो.
जरा जास्त खूप ऊन आहे. लाव गाणे लावते ना.
नाही झालं. आवाज कर.
जस्ट आपण निघालो आता घरी जायला, बघूया पुढचं काय संध्याकाळचा प्लॅन वगैरे असेल ते पण मी दाखवेन तुम्हाला. आज फटाके पण फोडायचे आहेत त्यासाठी. तोपर्यंत आज नजर मोतियान जावे भरून, तेव्हा मी जातो दुरून.
चला.
माझा आवाज कसा सांगा. जस्ट निघूया.
चल निघूया आता.
हा चला काय, संध्याकाळचा काय प्लॅन असेल तो दाखवतो तुम्हाला. आता आम्ही निघालेलो घरी. बाय बाय, ब्लॉग पूर्ण बघा. ते बघा मच्छीच मच्छी. हे बघा, तुम्हाला कोणती मच्छी आवडते कमेंट मध्ये टाका. ए असल सारी गोकुल नगरी होईल रे नामे. Guys let is go. स्वप्नीलला. So guys आपण आता आलेलो आहे, गाडी आपली पार्किंगला लावली आणि आता आपण जाणार घरी. मग त्याच्यानंतरला कसं काय विषय होतो ते सांगतो तुम्हाला. संध्याकाळी फटाके आणणार आणि मग त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला. ठीक आहे, चला बाय बाय. आपला ब्लॉग पूर्ण बघा. सो गाईज आपण दुपारी बघितलं असेल आपण बीचवरती होतो आणि आता आलो टॅरेसवरती फटाकडे फोडायला. ते बघा असा नजारा आहे, तुम्हाला दाखवतो जस्ट. काय ते बघा.